नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की टिटवी ओरडणे शुभ असते की अशुभ. तर मंडळी, निसर्ग आपल्याला विविध प्रकारचे संकेत देत असतो. अनेक पशु पक्षी आणि प्राण्यांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो. त्यांचे काही खास असे वैशिष्ट्य पण असतात आणि त्याचा उपयोग जर मानवाने केला तर नक्की फायदा होऊ शकतो. फार पूर्वीपासून म्हणजे प्राचीन काळापासून टिटवी पक्षाचे एक वेगळे महत्त्व आहे. टिटवी ओरडण्याचे संकेत काय असतात याबद्दलही अनेकांचे गैरसमजसुद्धा असतात. टिटवीच्या ओरडण्याचा विचार केला तरी अशुभ संकेत असून आता काहीतरी मोठी वाईट घटना घडेल असा विचार मनात येतो, म्हणून हे संकेत अशुभ मानतात. तर मंडळी, टिटवी ह्या पक्षाबद्दल नीट व्यवस्थित जाणून घेतले तर आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात येतील. टिटवीला अतिशय संवेदनशील असा पक्षी मानलं जातं आणि आजूबाजूला घडणाऱ्या ज्या बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक हालचाली असतात त्याच्यावर टिटवी पक्षाचं लक्ष असतं. आणि एखादी जरी हालचाल किंवा एखादी अनोळखी व्यक्ती किंवा एखादा प्राणी टिटवीच्या निदर्शनास आला किंवा त्या परिसरात दिसला तर टिटवी जोरजोराने ओरडायला लागते. टिटवी का ओरडते आणि टिटवी ओरडणे शुभ की अशुभ हे जाणून घ्यायचे असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की टिटवी कुठे आढळते, कोणत्या ठिकाणी ओरडते. तर मंडळी, साधारणतः जो गवताळ भाग असेल किंवा एखाद्या विहिरीजवळ पडीक क्षेत्र असेल किंवा छोटी झुडपं असतील अशा ठिकाणी तु तुम्हाला स सांगतो की टिटवी ही अंडी घालत असते आणि आपल्या पिल्लांचे संरक्षणसुद्धा करत असते. टिटवीने अंडे घातलेल्या ठिकाणी एखादा साप जात असेल, जवळपास एखादा प्राणी चरत असेल किंवा त्या परिसरातून एखादी व्यक्ती जात असल्यास आपल्या पिल्लांच्या रक्षणासाठी खरं म्हणजे टिटवी ओरडताना दिसते, ही फॅक्ट आहे. बऱ्याच वेळा म्हणजे रात्री दूर कुठेतरी एखादी व्यक्ती जरी म्हणजे जात असेल तरी टिटवी जोरदाराने ओरडत असते. टिटवी ओरडत असताना किंवा अनेक टिटव्या ज्या भागात ओरडतात त्यावेळी तिथे एखादा साप असतो किंवा त्याला पळवून लावण्यासाठी टिटव्या ओरडतात किंवा त्याच्यावर हल्ला करतात हे तुमच्या लक्षात येईल. टिटव्या ओरडताना मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन बघितलेले आहेत आणि बऱ्याच वेळाला साप तिथे आढळून आलेला आहे. आता सिक्स्थ सेन्सचा जर विचार केला तर टिटवी ओरडण्याचे अनेक संकेत म्हणजे आपल्याला ते सावध करत असते, संकटांची आपल्याला सूचना देत असते. रात्रीच्या वेळी टिटवी जेव्हा जोरजोराने ओरडत असेल किंवा घराजवळ जर ओरडत असेल तर तिच्या पिल्लांसाठी ती ओरड जर पिल्लांसाठी जरी ती ओरडत असली तरी त्या वस्तीवर राहणाऱ्या लोकांसाठी हे धोक्याचे संकेत आहेत. दोन titvi pakshi तर जर एकत्र दिसले तर हे अतिशय शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये टिटवी दिसल्यास जवळची व्यक्ती आपल्याला धोका देईल किंवा फसवणूक करेल असे जरी आपल्याला दिसत असलं, परंतु त्याचा जे कोणी आपल्याला फसवणूक करत असेल त्याचासुद्धा आपल्याला अर्थ कळेल. याचा अर्थ एक लक्षात घेतला पाहिजे का टिटवी जेव्हा ओरडते म्हणजे ते जर स्वप्नामध्ये असेल किंवा वास्तवात असेल तर टिटवी आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना देत असतील आणि ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत असेल त्या मंडळीने याचा जास्तीत जास्त लाभ करून घेता येतो.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की टिटवी का ओरडते आणि टिटवी ओरडणे शुभ असते का अशुभ असते. तुम्हालाही टिटवीच्या बाबतीत काही संकेत मिळाले असतील तर नक्की कॅ कमेंटमध्ये कळवा आणि हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.